हाय गाईस, तुमचं स्वागत आहे शुभांगी एस के ब्लॉगमध्ये. बघा आज राधा कृष्णाचा साखरपुडा आहे. बघा साखरपुड्याची तयारी आहे. दोन अंगठ्या आहेत त्यांच्या दोघांच्या. साखरपुड्याची तयारी बघा कशी चालू आहे. आणि नंतर हळद आहे, म्हणून हा चंदनची हळद केली आहे यांनी. हळद कुटायचं काम चालू आहे चंदनची. आणि हे लड्डू गोपाल सगळे कव करवले आहे. हे बघा साखरपुड्याची बघा कसं चालली आहे तयारी जोरात. पाहुणे मंडळी सगळे येणार आहेत. आणि हा चंदनची हळद करतोय, कृष्णाचा भाव आहे तो. आणि हे राधासाठी आणलंय, कसं आहे सांगा कमेंटमध्ये. दोघांची तयारी केली आहे. आता थोड्या वेळाने साखरपुड्याची तयारी होणार आहे. आणि राधा गेले माहेरी, आता तिकडून आणणार आहे राधाला. बघा घेऊन येतोय राधाचा भाव. राधा आली, पाठीमागे नाचतायत सगळे करवले राधाचे. राधा आली आता घरी साखरपुड्यासाठी. आता हा टिक्का लावतोय. आणि उद्या लग्न आहे राधाकृष्णाचं, तुम्ही सगळ्यांनी लग्नाला या. हे बघा साखरपुडा चालू आहे आता. हे बघा हे सगळे बसलेत फुलं घेऊन. हा विचारतो तुम्हाला तयार, तुम्ही तयार आहे का? आणि काकी बोलतात तू तयार आहे का? झालं दोघांचे साखरपुडा झालं, टाळ्या वाजवल्या सगळ्यांनी.
झाला. आणि उद्या लग्न आहे. कमेंटमध्ये सांगा कसा साखरपुडा केला आहे. आणि त्याच्यानंतरला हळद आहे. हळदीचा कार्यक्रम चालू होणार थोड्या वेळाने. बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा आहे ते पण सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.